वितरित केल्याप्रमाणे मान्य अध्यक्ष माहिती देऊ इच्छितो की गेले पाच सहा वर्षापासून आपण पाहताय पुणे शहरामध्ये पडलेल्या पावसामुळे या ठिकाणी बऱ्याच रस्त्यांवरती घरांमध्ये व्यावसायिक गाळ्यांमध्ये पाणी शिरण्याचा प्रकार भिंती पडण्याचा प्रकार आपण सगळ्यांनी ऐकलेला आहे विशेषतः चार जूनला जो दो आता दोन हजार चोवीसला ला पाऊस झाला त्यामध्ये मु वडगाव श्री मतदारसंघामध्ये बऱ्याचशा जागी या ठिकाणी पाणी घुसण्याचा प्रकार आपण सर्वांना इथे परिचित आहे खरं तर मी काही महत्त्वाच्या पॉइंट्स आपल्याला दाखवतो की धानोरी भागामध्ये विशेषतः लक्ष्मीनगर भाग असन विघ्नार्थ कॉलनी असन साई पार्क असन किंवा कळसमध्ये गंगाकुंज असन येराडाचं लक्ष्मीनगर यशवंत नगर वडगाव श्रीमधलं इनॉर्बिट मॉल जगदंबा सोसायटी गार्डनिया शुभम सोसायटी उज्ज्वल पार्क आनंद पार्क सैनिकवाडी नागपूरचाळमध्ये रक्षक नगर लोहगावमध्ये दादाची वस्ती आणि विमाननगरमध्ये लुंकड अमेझॉन आणि तुळजाभवन नगर या भागामध्ये मी गेले पाच वर्षापासून या ठिकाणी बघतोय एक पाऊस झाला की इतक्या मोठ्या प्रमाणावरती पूर येतो पूर्ण रस्त्यावरती या ठिकाणी नदीचं स्वरूप येतं बऱ्याचशा घरांमध्ये पाणी घुसतं कवलोड वस्तीमध्ये या ठिकाणी ह्या वर्षी सगळा गोरगरिबांचा राहणारा एक एक दोन दोन गुंठे घेऊन घरं बांधलेली लोकं त्यांच्या घरांचं पूर्ण उद्ध्वस्त झाले त्या त्याच्यामध्ये त्या घरांमध्ये पाणी शिरल्यामुळं त्यांचं फर्निचर असेल त्यांच्या घरातले मुलांची शाळेची पुस्तकं असतील ग गा, काहींच्या गाड्या असतील किंवा बाकी अन्न पदार्थ असतील हे सगळं या ठिकाणी वाहलं गेलं आणि ह्याची मू मूळ कारणं जे पाहिली ते आपण सर्वांनी पाहिलं असेल की महानगरपालिकेच्या माध्यमातून डीपीतले नाले असन किंवा प्रायमो संस्थेचे नाले असतील हे नाले बऱ्याच जागी बुजवण्यात आलेत बऱ्याच जागी या ठिकाणी नाले बिल्डरांसाठी वळवण्यात आलेले आणि बऱ्याच जागी या ठिकाणी नाल्यांची रुंदी कमी करणं खोली कमी करणे असं आपल्याला बघायला मिळालं विशेषतः दरवर्षी महानगरपालिकेच्या माध्यमातून पावसाळी लाईन या ठिकाणी साफ करण्याचं काम केलं असं भासवलं जातं करोडो रुपये या ठिकाणी तिथं खर्च होतो तरीसुद्धा ज्या वेळेस सुद्धा पाऊस होतो तर ती लाईनमध्ये तरी, तरी कचरा अडकला सापडतो पाईपमध्ये या ठिकाणी प्लास्टिक वगैरे हे सापडतं आणि मग त्या ठिकाणी पूर्ण एरियामध्ये पाणी घुसलं अशा पद्धतीचं वातावरण होतं तर प्रत्येक या ठिकाणी माझ्या स्पेसिफिक दोन तीन गोष्टी आहेत की जे वारंवार महानगरपालिकेच्या माध्यमातनं या ठिकाणी लोकांना खोटं आश्वासन दिलं जातं तर माझं राज्य सरकारच्या माध्यमातनं या ठिकाणी अशी विनंती आहे की आपण महानगरपालिकेला एक कालबद्ध या ठिकाणी उपाययोजना करणार का त्याचं कधीपर्यंत करणार आणि ही जी खोटी आश्वासन दिल्यामुळं लोकप्रतिनिधी त्यांच्या भरोश्यावरती नागरिकांना या ठिकाणी आश्वस्त करतो त्यामुळे तो रोष येतो त्यामुळं आपण यांच्याकडनं एकदम कालबद्ध पूर्ण आराखडा तयार करून किती वर्ष दिवसामध्ये पूर्ण करणार याची एक माहिती घ्यायची दुसरं मला ह्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये किती नाले बुजवले किती नाले माझ्या मतदारसंघातले छोटे केले आणि किती नाले बिल्डरांसाठी वळवण्यात आले ह्याची माहिती मिळेल का शेवटचा माझा हा विषय आहे की जी घरं या ठिकाणी ज्याच्यामध्ये पाणी घुसलं बरंच नुकसान झालं ह्याच्या याचं सर्वे होईल का त्या लोकांना त्याला ज्यांचं नुकसान झालं त्याला सरकारच्या माध्यमातनं किंवा महसूलच्या माध्यमातनं त्यांना भरपाई मिळेल का एवढी माझी स्पेसिफिक प्रश्न आहेत मंत्री महोदय सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य टिंगरे साहेबांनी त्यांच्या मतदारसंघातल्या पूरग्रस्त भागाच्या संदर्भातली या ठिकाणी लक्षवेधी उपस्थित केलेली आहे लोहगाव असेल धानोरी असेल येरवडा असेल या ठिकाणी ढगफुटी झाली ही वस्तुस्थिती खरी आहे आणि त्यांनी देखील अशी मागणी केलेली आहे की ज्या ठिकाणी पूर होता त्याचं सर्वेक्षण करून त्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आता नुकसान भरपाई निकषात बसत असेल तर नक्की दिली जाईल परंतु त्याचं पुनर्सर्वेक्षण करायचं जर असेल तर महानगरपालिकेच्या आयुक्तांना तशा पद्धतीचे निर्देश दिले जातील आणि नियमामध्ये जर ती नुकसान भरपाई बसत असेल तर ती देखील दिली जाईल कालबद्ध कार्यक्रम करावा यासाठी ठोस उपाययोजना करावी अशा पद्धतीनं सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे तर मी सन्मान्य सदस्यांना आश्वस्त करू इच्छितो की आजच महानगरपालिकेच्या आयुक्तांना माननीय स सदस्यांबरोबर बैठक घेऊन त्यांच्या मतदारसंघातला कालबद्ध कार्यक्रम ठरवून त्याच्यावर कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या जातील